सुपुत्र आणि परभणीचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मनपूर्वक शब्दसुमनाने स्वागत.
यानंतरची कुस्ती साक्षी बिलारे पुणे जिल्हा, भाग्यश्री फंड अहमदनगर निळा कास्टोम.
मी आपल्या संयोजन समितीला विनंती करते की आपण मान्यवरांचा सन्मान घेऊया.
साक्षी बिलारे पुणे जिल्हा लाल कास्टोम, भाग्यश्री फंड अहमदनगर निळा कास्टोम. दुसरी सेमीफायनल.
तिकडे अनाउन्समेंट होत आहेत त्या माननीय सरांना विनंती, आपण थोडा वेळ थांबू, आपण मान्यवरांचे सन्मान घेतो आहोत. धन्यवाद. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस चारच्या दुसऱ्या पुष्पामध्ये मी शोभा कुलकर्णी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
तीनही आखाड्याचे प्रमुख चालू कुस्तीनंतर
आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी खास आणि कालच्या विजेत्यांना बक्षीस देण्यासाठी आपल्या सगळ्यांचे
कुस्त्या थांबवा, बक्षीस वितरण होईल आणि त्यानंतर कुस्त्या पुढे चालू होतील.
आपल्या हॅलो आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच आपल्या उदगीर नगरीचे सुपुत्र आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांना सन्मानित करण्यासाठी मी संयोजन समितीला विनंती करते. कृपया त्यांनी आपल्या माननीय मंत्री महोदयांना सन्मानित करायचं आहे. माननीय सबनीस सरांना विनंती, कृपया माननीय संजय भाऊ यांना सन्मानित करायचे. माननीय श्री सबनीस सर, माननीय संजय सबनीस सर, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा संचालनालय सन्मानित करतायत आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण व बंदरे आणि त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांना. यानंतर खास आपल्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित असणारे श्री श्यामभाऊ डावळे यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते आपल्या क्रीडा आणि युवक संचालनालयाचे उपसंचालक माननीय उदय जोशी सर यांना. कृपया त्यांनी माननीय श्री श्यामभाऊ डावळे यांना सन्मानित करावं. आपल्या क्रीडा आणि युवक सेवा संचालनाचे उदय जोशी सर सन्मानित करतायत माननीय श्यामभाऊ डावळे यांना. यानंतर पुढच्या सन्मानार्थी आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या माननीय वर्षाताई ठाकूर, जिल्हाधिकारी लातूर, माननीय दीपाली औटे, जिल्हा आयुक्त महिला यांना सन्मानित करण्यासाठी जिल्हा अध्यक्ष माननीय दीपालीताई औटे यांना सन्मानित करण्यासाठी मी माननीय युवराज नाईक सर यांना विनंती करते. कृपया त्यांनी माननीय दीपाली औटे जिल्हा अध्यक्ष यांना सन्मानित करावं. माननीय दीपाली औटे. यानंतर माननीय वर्षाताई यानंतर माननीय धर्मपाल शेटे यांना सन्मानित करण्यासाठी मी पुनश्च एकदा माननीय नाईक सरांना विनंती करेल, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. यानंतर माननीय श्री सय्यद जानीमिया यांना सन्मानित करण्या, शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांना सन्मानित करण्यासाठी मी आपल्या माननीय श्री जगन्नाथ लकडे सरांना विनंती करेल, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. माननीय श्री जगन्नाथजी लकडे सर. यानंतर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ पदाधिकारी यांना सन्मानित करतो आहोत आपण. माननीय पैलवान संदीप भोंडवे, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांना सन्मानित करण्यासाठी मी पुन्हा एकदा माननीय जगन्नाथ लकडे सरांना विनंती करेल, त्यांनी कृपया त्यांना सन्मानित करावं. माननीय पैलवान संदीप भोंडवे, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ. यानंतर पैलवान विलास कथुरे, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांना सन्मानित करण्यासाठी माननीय नाईक सरांना मी पुन्हा विनंती करेन, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. पैलवान विलास कथुरे, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ. यानंतर पैलवान सईद चाऊस, महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस यांना सन्मानित करण्यासाठी मी पुनश्च एकदा माननीय श्री उदय जोशी सर यांना विनंती करेल, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. माननीय श्री सईद चाऊस सर, महाराष्ट्र केसरी. माननीय अप्पासाहेब कदम, महाराष्ट्र केसरी. माननीय अप्पासाहेब कदम, महाराष्ट्र केसरी माननीय अप्पासाहेब कदम. यानंतर पैलवान अस्लम काजी, कुस्ती मल्ल सम्राट माननीय पैलवान अस्लम काजी यांना सन्मानित करण्यासाठी मी नाईक सरांना विनंती करेन, कृपया त्यांनी कुस्ती मल्ल सम्राट माननीय अस्लम काजी यांना सन्मानित करावं. आणि यानंतर अतिशय तरुण तडफदार महाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब लोखंडे यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते माननीय जगन्नाथ लकडे सर यांना, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. पैलवान बापूसाहेब लोखंडे, महाराष्ट्र केसरी. यानंतर महाराष्ट्र केसरी अप्पासाहेब कदम यांना सन्मानित करण्यासाठी मी संजय सबनीस सर, उपसंचालक क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय यांना विनंती करेल. लातूरचा भूमिपुत्र आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर शैलेश शेळके यांना माननीय श्री शैलेश शेळके यांना सन्मानित करण्यासाठी मी पुन्हा एकदा सबनीस सरांना विनंती करेल, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. पुन्हा एकदा माननीय महाराष्ट्र केसरी अप्पासाहेब कदम यांना सन्मानित करण्यासाठी मी धन्यवाद. आणि यानंतर वळतो आहोत आपल्या सगळ्यांच्या औत्सुक्याचा आणि आनंदाचा क्षण, अर्थात काल झालेल्या भव्य दिव्य क्रीडा स्पर्धा, ज्या आपल्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा झाल्या त्यातल्या बक्षीस वितरण समारंभाकडे मी वळती आहे. माननीय तहसीलदार सुनीलजी देशमुख सर यांचं मनपूर्वक स्वागत.
माननीय लकडे सरांना विनंती, कृपया तहसीलदार सरांना त्यांनी सन्मानित करावं. आपल्या क्रीडा संचालनालयाचे माननीय लकडे सर यांना मी विनंती करते, कृपया त्यांनी माननीय जिल तहसीलदार सरांना सन्मानित करायचंय. आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक श्री शरदजी कचरे यांनाही सन्मानित करण्यासाठी मी लकडे सरांना विनंती करते. धन्यवाद, मान्यवरांचे मनपूर्वक आभार. आणि यानंतर वळतो आहोत आपण बक्षीस वितरणाकडे, पारितोषिक वितरण सोहळ्याकडे. सर्वप्रथम घेणार आहोत आपण वजनी गट एकशे तीस किलो. वजनी गट एकशे तीस किलो, त्यातल्या सर्वोच्च वजनी गटातला अर्थातच दिग्विजय भोंडवे, प्रथम विजेता पुणे जिल्हा दिग्विजय भोंडवे. त्यानंतर द्वितीय विजेता आहे प्रतीक देशमुख पुणे शहर आणि अजय शेळके लातूर, त्यासोबतच भूषण पवार सांगली. या सर्व चारही विजेत्यांना मी मंचावर आमंत्रित करते. सर्वोच्च पहिले विजेते दिग्विजय भोंडवे पुणे जिल्हा, दुसरे प्रतीक देशमुख पुणे शहर आणि तिसरे अक्षय शेळके लातूर आणि त्यासोबतच भूषण पवार सांगली. या चारही विजेत्यांना विनंती आहे त्यांनी मंचाकडे सन्मान आणि आपला विजेत्याचं हे सगळं बक्षीस घेण्यासाठी यायचंय. आणि मी खालून वरती जातीये. तृतीय पारितोषिक सर्वप्रथम देणार आहोत भूषण पवार सांगली. आणि मान्यवर माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा युवक कल्याण आणि बंदरे, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री आपल्या उदगीरचे पुत्र सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊ यांच्या शुभ हस्ते संपन्न होतो आहे हा भव्य दिव्य बक्षीस वितरण आणि पारितोषिक वितरण सोहळा. विजेते तिसऱ्या क्रमांकाचे भूषण पवार सांगली.
निर्वाया झेंडे उभे पाय रोवणी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी. जोश काळजात दिवस रात एक हा.
भव्य दिव्य बक्षिसाची पर्वणी असणार आहे. सर्वोच्च गटासाठी पहिलं बक्षीस आहे साठ हजार, दुसरं बक्षीस आहे पन्नास हजार आणि तिसरं बक्षीस आहे तीस तीस हजाराचे दोन बक्षीस.